सर्वात पहिल्यांदा पोथोज. पोथोज म्हणजे काय, तर मनी प्लांट. मनी प्लांट हे आपण सर्वजण पहिल्यापासून नाव ऐकत आहोत. त्याचं बॉटनिकल नेम आहे पोथोज. तर पोथोजमध्ये खूप सगळे रंग अवेलेबल असतात. पांढरा, हिरवा, पिवळा, सोनेरी कलरचा असे खूप प्रकारचे रंग यामध्ये आहेत. तर हा आहे व्हेरिगेटेड मनी प्लांट पोथोज. यामध्ये हिरवा, पूर्ण प्लेन हिरवा देखील मिळतो. आणि हे जे झाड आहे ते घरामध्ये अतिशय छान रीतीनं वाढतं, पाहू शकताय आपण. आणि या झाडाला जरी आपण आपल्या प्लांटरला होल केले नाही तरी देखील आपल्या घरामध्ये हे झाड अगदी व्यवस्थित वाढतं, कारण यामधून मग माती आणि पाणी बाहेर येत नाही. तर आता मी हे झाड जे आहे ते माझ्या लिव्हिंग रूममध्ये ठेवलेलं आहे. तर पाहू शकताय आपण अशा प्रकारे हे झाड दिसत आहे. आणि हवा शुद्ध करणारं असं हे झाड आपल्या घरात नक्की असावं असं मला वाटतं. तर पाहू शकता आपण, नक्की प्रयत्न करा हे झाड लावण्याचा. आणि या झाडाला स्वच्छ सूर्यप्रकाश, आठवड्यातून एकदा पाणी असं जरी आपण दिलं, आणि खताची तर या झाडाला गरजच पडत नाही, तरी देखील आपण थोड्याफार प्रमाणात 5-6 महिन्यानंतर कावडंग कंपोस्ट दिलं तर उत्तमच होईल. असं हे झाड अगदी बिना त्रासाचं वाढणारं आपल्या बागेमध्ये आपण नक्की लावाल ही आशा करते. तर चला पुढचं झाड पाहूया. अशा प्रकारे आपण घराच्या कोणत्या देखील कोपऱ्यात आपण हे झाड लावू शकतो. पहा, फक्त याला स्वच्छ सूर्यप्रकाशाची गरज असते.
तर आता दुसरं झाड आहे हे सिंगोनियमचं. पाहू शकता आपण किती छान वाढलेलं आहे आणि किती दाट झालेलं आहे पाहू शकता. याला मी जागेवरच गोल फिरवलं होतं आणि त्याच्यामध्ये जरा वजन ठेवलं होतं आणि आता सगळे रूट्स एकदम छान लागलेले आहेत आणि पूर्ण दाट असं झालेलं आहे हे झाड, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर दिसतंय. मागच्या आठवड्यामध्ये पाऊस येत होता म्हणून मी घरातली सगळी झाडं जी आहेत ती अशा प्रकारे पावसात आणून ठेवली होती, कारण 8 दिवस पाऊस होता आणि त्यामुळं मग झाडं एकदम छान हेल्दी झालेली आहेत. तुम्ही पुढचं झाड आहे पीस लिली. तर पीस लिली ही घरामध्ये वाढणारी आणि खूप सुंदर अशी दिसणारी, आपल्या घरातली निगेटिव्हिटी जी असते ती कायमस्वरूपी संपवणारी अशी ही पीस लिली आपण आपल्या घरामध्ये नक्की लावा. जे आपल्यासमोर दिसतंय ते आहे स्नेक प्लांट. स्नेक प्लांट हा खूप आवश्यक आहे घरामध्ये, कारण हे झाड जे आहे हे ऑक्सिजन रिलीज करतं, तर ते बेडरूममध्ये देखील आपण सहजरित्या वाढवू शकतो. तर नक्की लावा आपल्या घरामध्ये हे झाड. प्लांट आहे खूप सुंदर दिसणारं असं हे ड्रेसिनाचं. पाहू शकता आपण किती रंग आहेत एक एवढ्याशा छोट्याशा पानामध्ये, लाल, हिरवा, गुलाबी, किती सुंदर दिसतंय पाहू शकता आपण. आणि हे असं देखणं झाड नक्कीच आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. तर आता पुढचं झाड आहे फर्नचं प्लांट. फर्नचं झाड बघू शकता आपण कसं दिसतं ते, त्यानुसार तुम्हाला खरेदी देखील करता येईल. तर फर्न हे खूप सुंदर खूप सुंदर दिसते आणि हे घरामध्ये असलं की हिरवंगार असं छान दिसतं वातावरण.
आणि अगदी सहजरित्या हे घरामध्ये झाड येतं आपल्या. पाहू शकता, आवश्यक आहे फक्त स्वच्छ सूर्यप्रकाश. स्वच्छ सूर्यप्रकाश मिळाला की हे झाड घरात देखील खूप छान रीतीने वाढते. त्यामुळे ह्याला ठेवताना नेहमी आपण आपल्या खिडकीमध्येच ठेवावं, त्यामुळे झाड छान वाढेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.